मित्रो, आमदारांची संख्या जास्त त्याचा पक्ष, ही जी मांडणी आहे ती मुळात अन्यायकारक आहे. कारण आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, तर पक्षाची जेव्हा बांधणी झाली, उभारणी झाली, पक्षाची स्थापना झाली, त्या पक्षाच्या स्थापनेमध्ये त्यांचं जे काही उ- <clears throat> नियमावली ठरलेली आहे, काही उद्दिष्ट ठरलेलं आहे किंवा कार्यपद्धती जरी ठरलेली आहे, त्याच्यामध्ये ते आहे का की आपला पक्ष जेव्हा सत्तेवर येईल, हां, जर आपल्या पक्षात सत्तेवर आल्यानंतर आपल्या पक्षातले जे आमदार आहेत, समजा दहा आमदार आहेत, दहामधले जर सहा म्हणत असतील की हे आमचा पक्ष आहे, तर त्यांचा पक्ष होईल असं ठरवलेलं आहे का? तसं नाही. मग तुम्ही कोणत्या आधारावर ज्या आमदार म्हणत आहेत आमचा पक्ष आहे, आमदार म्हणजे पक्ष आहे का? आमदार म्हणजे पक्ष नाही. आमदार पक्ष म्हणजे त्या पक्षाचे संस्थापक आणि त्याचे का स सदस्य, सर्व पदाधिकारी हे आपण ठरले ठरवले पाहिजे. त्यांची संख्या मुळात जास्त आहे की पक्ष यांचा आहे म्हणून, मुळात ज्यांनी पक्षाची उभारणी केली त्यांचा आहे म्हणून. असं असताना देखील लोकशाहीमध्ये सर्वाधिक लोकशाही पद्धतीनं निर्णय वगैरे जे म्हणतात ना, हे डोळ हे धुळफेक आहे. आमचा निर्णय हा लोकशाही पद्धतीने आहे, लोकशाही पद्धतीने नाही मित्र, हे जे हुकुमशाही पद्धतीचा निर्णय असं माझं वैयक्तिक मत आहे. या मतावर तुम्ही मतभेद व्यक्त करू शकता. तर एखाद्या पक्षातील सर्व कार्यकारिणी आणि त्याचे सदस्य चं मतदान घेतल्यानंतर त्यामध्ये जो कोणी सदस्य उभा राहिलेला आहे की हा पक्ष माझ्या नावावर व्हावा म्हणून, तर ठीक आहे, त्याच्यामध्ये बहुतांशी लोक तर म्हणत असतील तर ठीक आहे, त्याच्या नावावर पक्ष करू शकाल एखाद्या वेळेस. पण माझं तर असं मत आहे, वैयक्तिक मत आहे की असं दे करता कामा नये. कारण सुरुवातीला एखादा व्यक् नेतृत्व उदयाला येते आणि ते नेतृत्व आपलं तन मन धनानं त्या पक्षासाठी वेळ देते, एक त्या पक्षाचं एक स्वतःचं एक ब्रँड तयार करते, नाव तयार करते कष्टातून, आणि मग त्या त्याचाच तो पक्ष नाही असं म्हणणं म्हणजे मुळात उचित नाही. एखाद्या व्यक्तीने घर बांधलेलं आहे, स्वतःचा वेळ, पैसा सगळं देऊन, कष्ट करून. आणि मग त्या त्या घरामध्ये काही लोक आले राहायला आणि किंवा ते काही मुलं पण त्यांना सपोर्ट केले, म्हणजे त्यांचा पक्ष त्यांचं घर होऊ शकते का? तसं होऊ शकणार नाही. त्यामुळं पक्षातले आमदार म्हणतात आमचा पक्ष आहे म्हणून हा जर कोणी निर्णय देणार असेल तर ते अतिशय घातक ठरणार आहे. समजा एखाद्या पक्षाचे दोनच आमदार निवडून आले आणि ते दोन आमदार म्हणालेत की हा आमचा पक्ष आहे, तर तुम्ही त्याच्या नावावर करणार का? त्या पक्ष आणि ते पक्ष ते आमदार कोणाच्या बळावर झाले? त्या पक्षाच्या बळावर झालेले आहेत. मग पक्षाच्या बळावर झालेले त्यांचाच उपयोग करून तेच पक्ष आमचा म्हणत असतील तर मग यामुळे काय होईल? समाजामध्ये कोणत्या संघटना, कोणते पक्ष, कोणत्या सेवाभावी संस्था उभ्या राहणार नाहीत आणि अविश्वास दाखवला जाईल. तर मित्रांनो, तर आमदारांचा ज्या एखाद्या नेतृत्वाला पाठिंबा आहे म्हणून त्यांना जर ते पक्ष आपल्या नावावर करत असेल, पक्ष फोडून घेऊन जात असेल तर तसा कृपा करून या गोष्टीला मान्यता देऊ नये. आणि तुमच्या एखाद्याला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर त्याला जाण्याचा मार्ग आहे, किंवा त्यानं दुसरा पक्ष काढू इच्छित असेल तर त्याने दुसरा पक्ष काढावा, दम असेल तर, आणि आपला प पक्ष काढावा, त्या पक्षाच्या माध्यमातून आपली सत्ता स्थापन करावी. जसं सन्माननीय राज ठाकरे साहेबांनी पटलं नाही शिवसेनेसोबत, त्याने मनसे नावाचा दुसरा पक्ष स्थापन केला आणि त्या पद्धतीचं ते आता संघर्ष करत आहेत. शरद पवार साहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना त्यांनी जे एक एक मुद्दा मांडला होता सोनिया गांधीच्या विदेशीपणाचा, ठीक आहे, ते चूक आहे, बरोबर आहे, हा वेगळा मुद्दा आहे, परंतु त्यांना त्या पक्षातून काढून टाकण्यात आलं. त्यावेळेस त्यांनी दुसरा पक्ष स्थापन केला. तर तुम्ही दुसरा पक्ष स्थापन करा, तुम्हाला जर वाटलं तर दुसऱ्या पक्षात जा, त्या पक्षाच्या चिन्हावरून तुम्ही निवडणूक लढवा आणि पुन्हा तुमचं अस्तित्व सिद्ध करा. परंतु पक्ष फोडून टाकणं म्हणजे हे चुकीचे ठरेल. आम्ही ऐकत होतो माणसं पळवण्याची टोळी आहे, टोळी कार्यरत झालेली आहे, काही मेंढ्या पळवण्याची चोरी मेंढ्या पळवण्याची टोळी कार्यरत झालेली आहे आणि सावध राहा. तर आता मी तर म्हणेल की पक्ष पळवण्याची पळवणारी एक टोळी या देशामध्ये सक्रिय झालेली आहे आणि या पक्ष पळ पळवणाऱ्या टोळीपासून या देशाचं संरक्षण करणं हे अतिशय गरजेचं झालेलं आहे. म्हणून मी सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाला विनंती करणार आहे की असे पक्ष पळवणाऱ्या टोळीपासून समाजाचं रक्षण करा, देशाचं रक्षण करा, देश वाचवा, नाहीतर ह्या टोळ्या पक्ष पळवतील आणि हे समाजाला अतिशय अविश्वासाचं वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. समाजाच्या मनामध्ये प्रचंड असंतोष आहे, चीड आहे. यापासून दे <clears throat> समाजाचं रक्षण करा. जसं जीवित्वाची आणि वित्ताची हमी संविधानाने घेतलेली आहे इथल्या नागरिकांच्या, तसेच त्यांनी स्थापन केलेल्या संस्थांची, पक्षांची, चळवळीची देखील हमी घ्या घेतली पाहिजे. ज्या व्यक्तीने एखादा पक्ष वाढवला, एका पक्ष स्थापन केला, तो हयात असेपर्यंत त्या पक्षाच्या त्याच व्यक्तीच्या नावानं तो पक्ष असलाच पाहिजे. ज्याला ज्याच्या दम असेल त्याने दुसरा पक्ष काढावा आणि त्यांनी मतभेद झाले तर दुसरा पक्ष काढून आपलं अस्तित्व निर्माण करावं. परंतु आहे त्याच पक्षावर आमचा पक्ष म्हणून आमचं पक्ष, आमचं चिन्ह. अरे तुम्ही जन्माला आलेले नव्हते, काय काय पक्ष तर इतके मोठे आहेत की त्यांनी जन्माला आले नव्हते तेव्हापासून तो पक्ष आहे, तरी आता तो पक्ष आमचा म्हणून मिरवत आहेत. ही अतिशय घातक गोष्ट आहे. तर सन्मान्य न्यायालय न्याय देणार आहे, तर सन्मान्य न्यायालयाला विनंती आहे की असे प्रकरण जर आपल्याकडे आल्यानंतर तर ते ज्यांचा आमदाराच्या निकषावरून आमदार म्हणतात म्हणून पक्ष ठरू नका. आमदार म्हणजे पक्ष नसतो, ही गोष्ट ठणकावून सन्माननीय न्यायालयाने सांगावं आणि त्या अशा पक्षावर दावा करणाऱ्या मुठभर लोकांमुळे मुठभर लोकांमुळे पोटावर मोजणाऱ्या इतक्या लोकांमुळे तो पक्ष त्यांच्या घशात घालू नये, एवढीच आपल्याला विनंती करणार आहे. यावर माझ्या ह्या मत मांडण्यावर लोकांना जर काही मतं मांडायची असतील तर अवश्य मांडू शकता आणि <clears throat> तुम्हाला तो अधिकार आहे. संविधानानं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. माझं म्हणणं मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. तुमचं म्हणणं काय असू शकते ते तुम्हाला मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.